आज गौरीपूजन, सर्वांना गौरीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांच्या ज्यांच्या घरी गौरी आहेत त्यांच्या घरी, सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा आज बेत आहे आणि पुरणाचाच आणि पुरणपोळीचाच आपला नैवेद्य असतो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी पाच पोळ्याचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी दोन पोळ्या सेपरेट सेपरेट ताट असं असतं नैवेद्याचं. जसं की माझ्या माहेरी बघा, जसं आपण आपल्याला जेवायला घेतो दोन पुरणपोळी, भात, आमटी, गुळवणी, कुरडई, पापडी सगळं, तिघांना तीन ताटं, जसं की गणपती बाप्पाला आणि दोन महालक्ष्मीला आणि पाण्यास तांब्या वगैरे असं असतो. तर आमच्याकडे थोडीशी वेगळी पद्धत आहे बरं का. चुलीची पूजा करायची आहे तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे ना, चुलीची पूजा तर झालीच पाहिजे. थोडंसं पाणी शिंपडून घेतलं नॉर्मल, दररोज चूल वापरतेच पण सणावारला मात्र हळदी कुंकू रांगोळीशिवाय चूल पेटवत नाही आम्ही. तर आई म्हणाले की आधी तू पूजा करून घे, जेणेकरून का नाही आई पटकन चूल पेटवतात आणि मी डाळीला वगैरे ठेवून माझं पुढचं काम करायला जाते. आई आपलं बसून जाळ घालतात आणि थोडीशी रांगोळी वगैरे घातली ना, कितीही चुलीला धूर लागो किंवा कंटाळा येऊ चुलीवरती स्वयंपाक करताना, तर हे सगळी सारी पूजा बघून आपल्याला कसलाही कंटाळा वगैरे येत नाही.
गावात मस्त गणपती बाप्पा जवळ लागलेत गाणे. तर आईने असं बघा माती लावून आणले पात्याला. तर माझे देवपूजा करायच्या अगोदर आई चूल पेटून आपलं डाळीला ठेवतेले. हे एक बरं आहे, आईची एक मदत असते, त्यामुळे सकाळची कामं थोडं पटपट पटपट अशी आवरतात माझी. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गौरीचा दुसरा दिवस, आज गौरीला नैवेद्य पुरणपोळीचा असतो आणि आज खूप लगबग असते आणि कोणाची गौरी चांगली कोणाची नाही, सगळं म्हणजे आज दिवस बघण्यातच जातो बरं का. तर गार्डनमध्ये आलेले फुलं घ्यायला सहज वर आपल्या दोडक्याच्या वेलेवरती लक्ष गेलं. किती दिवस झाले विचार करते, इतकं भलं मोठं आपलं दोडक्याचं वेल आलं पण ह्याला दोडका का लागत नाही. खरंच दररोज ह्याची ना जेवढे फुलं लागते तेवढे सकाळ सकाळी गळलेले असतात, अक्षरशः पिवळेगार फुलांनी ना हातरून पडलेलं असतं. पण सहज जेव्हा लक्ष गेलं ना, पहिला दोडका आलाय, पण सणा दिवशी आता काढायला वेळ नाही, पण म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. एक नंबर असा आपला दोडका लागलेला आहे. तर पानामध्ये आहे दोडका, इथं देठ दिसते का बघा, बघ इथं दोडका लागलाय. सकाळ सकाळी कामाची खूप म्हणजे गडबड, एवढ्या लवकर उठले साडेचार वाजता. तुम्हाला फक्त सांगू का खरं, जे काय आपल्या गार्डनमधलं लोट झाड आज मात्र एकदम क्लिअर काढले. दररोज एक ना एक काहीतरी राहतंय शिल्लक, जसं की आपल्या गार्डनमधलं वगैरे अंधार असतो, पण आता महालक्ष्मी आहेत, गौरी आहेत म्हटलं की एक ना एक सगळं पहाटे आपलं स्वच्छ असं करून घेतलेलं आहे आपलं गार्डन. आणि मी बाहेरची काढली रांगोळी, जसं की तुळशीपाशी अंगणात उंबरठा पूजन झालं माझं, देवपूजा झालं आणि सईबाई आपली महालक्ष्मी समोर रांगोळी काढते. काय होतंय, पोरं जरा मदत केली की नाही मला पण थोडंसं म्हणजे सोपं हलकं होतं काम. आणि दुसरी गोष्ट आई आई आपल्या ना मस्तपैकी डाळ शिजवतात आणि बाकीचे कामं गूळ घालायचं, चटका द्यायचं, भजीचं पीठ मळणं, कणिक मळणं, सगळं आता पटापट पटापट करून घ्यायचं. तर मी कशी काढली रांगोळी हे दाखवते. फुला तर फुलांचा सडाच पडतोय, हे बघा आणखीन एक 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 पाऊस पडल्यागत पडतोय. वाजले तर साडेसात पावणे आठ वाजले, तर ऊन बा किती पडले तुम्हाला दाखवतेच आत गेल्यावर टायमिंग. मी काढलेली रांगोळी अशी आहे.
माझी काय साधी सिंपल असते. तर आपलं तुळशीसमोर मी काढले अशी रांगोळी, मस्त आपलं तुळशीची पूजा करून घेतली आणि वरून दिसते रांगोळी अशी आपली छान अशी उंबरठा पूजन पण करून घेतले मी. आणि फायनली सई काढते रांगोळी. तर बाईला इतकं टेक्निक आहे, लेकरू माझं साडेसातला पाच कमी आहे. कितीला उठली बाई?
मी साडेपाच सहाला.
हां, साडेपाचला माझं बाळ लागलंय रांगोळीला. तर सोपं नाही बरं का हे, जितकं सोपं दिसतंय तितकं नाही. अगदी नाक व्यवस्थित यायला पाहिजे, ओठ व्यवस्थित यायला पाहिजे आणि बरंच ह्याला काय काय आहे. सईची जसं जसं रांगोळी होईल तसं तसं मी दाखवते. सईला म्हणलं आंघोळ करायची का भानगडत पडू नको, तू रांगोळी काढायला लाग, आवरायला खूप उशीर होईल. आणि माझी देवपूजा झालेली आहे. हे बघा, आज देवपूजा आम्ही मांडतो इथं देवाराजवळ. मस्त अशी माझी देवपूजा झाली. आणि ह्या आपल्या फायनली <laughs> दिवसा अशा दिसतात महालक्ष्मी. तर कशा दिसतात महालक्ष्मी ह्या तर नक्की सांगा. आता बघा काय राहिलंय ते सांगते. रांगोळी काढायच्या नादात थोडासा पाट आपला हलकंसं तिरकं झालंय, ते आधी सरळ करू. आणि आमच्यात भाजी भाकरीचा नैवेद्य केव्हा काढताय सांगू का? जेव्हा पुरणपोळीचा नैवेद्य येतो त्यावेळेस भाजी भाकरीचा नैवेद्य आम्ही असं बाजूला काढून ठेवते. आता फळं बघा, मी परवा आणलेली तीच फळं आहेत. तर जेव्हा आमचे भाऊ येतील, म्हणजे माझे दीर येताना फळं आणतो म्हणले त्यांनी, त्यामुळं आम्ही काय आणलं नाही. जे बाप्पाला आणले होते तेच मी फळं तात्पुरतं ठेवले. दुसरी गोष्ट सगळ्यात आनंदाचं म्हटलं तर परीने केलेला झोपाळा फायनली मी ठेवलेला आहे बघा महालक्ष्मीसाठी, कारण की इतकं छान केले ना ती, तर मला असं राहवलंच नाही की झोपाळा आपला वरती असं ठेवावं. <laughs> तर महालक्ष्मीसाठी मी ठेवलेलं आहे. छान दिसतंय बरं का, बघा झोपाळा मस्त <laughs> परीचा. आणि मी फराळीचं सगळं बनवलेलं बघा कसं दिसतंय, कशा बसलेत महालक्ष्मी हे मला सांगा. आणि गणपती बाप्पाला गरडा हराळी ठेवले, तर मला हातात देता येईना म्हणून मी एका साईडला ठेवले, कारण की इतकी अडचण आहे, मी रिस्क घेऊ शकत नाही. बाप्पाची पण पूजा मी करून घेतली, फक्त नंतर सगळे आले की आरती करायचं दहा साडेदहा वाजता, जेव्हा माझे दीर येतील त्यावेळेस. आणि सईबाई तर आपली करते कंटिन्यू, सईची रांगोळी दाखवतच राहायचं का नाही का सई? <laughs> तर आता बघा महालक्ष्मी समोर काय ठेवायचं राहिले ते सांगते. आपले घरचे मकाचे कणसे ठेवायचं, जसं की बघा पाच पाच ठेवायचे. ह्यांना आता मळ्यात गेल्या त्यांनी, चाललेत म्हणजे आता उठलेत त्यांनी, दारं धरायचं आज थोडंसं संपले वाटते, तर ह्यांना पाच पाच कणसं आणायला लावणार. आणि आमची आई तर तिथं वांगे मिरची टमाटर सगळं ठेवते, गवार दोडका असं ढीग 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 ठेवते. माझ्या पण माहेरी महालक्ष्मी आहेत ना, तर बघू मी अण्णांना सांगते शूट करायला की थोडीशी क्लिप घ्या आपल्या पण गौरीच्या, म्हणजे तुम्हाला पण माझ्या माहेरच्या महालक्ष्मी दाखवेन. आणि अक्काच्यात जर बोललं त्यात फक्त गणपती आहे, आणि हातीच्या दीदीच्यात बोललं अगदी साधं डेकोरेशन आहे का, तिची म्हणजे सासूबाई वारलेत ना, तर जास्त आरास चालत नाही, पण आहेत महालक्ष्मी, तिला पण शक्य झाल्यास मी दे म्हणते क्लिप. तर बघू आता आईंना विचारून भाजीपाला ठेवायचा असतो का विचारते. प्रत्येक गावची वेगळी पद्धत असते. जसं आमच्या माहेरी आहे तिथं इथं काही चालत नाही तसं एवढं काय, म्हणजे खूप असं वेगवेगळ्या पद्धती आहे सगळ्यांचे. मक्याचे कणसं मात्र शंभर टक्के ठेवणार. कणसाला मी इथं ठेवले जागा. आणि भाऊ जेव्हा केळी आणतील, केळी ॲपल आहेत आता, ॲपल जर आणलेच तर महालक्ष्मीच्या समोर तिथं मी जागा करून ठेवलेली आहे. एक नंबर सईनं साडी नेसवली रांगोळी वरती बोललात तर आणखीन काहीच केलं नाही, चहा तेवढा केला. आता इथनं आपलं सगळं करायचं. कपडे वगैरे आपलं भिजत घातलंय, कपडे वगैरे धुवून घ्यायचे. आणि हे बघा आईने आमचे एवढं म्हणजे देवपूजा होस तर तास दीड तास लागला देवपूजेला. डाळ शिजत आली. कसे काढले तुमच्या सोनूबाईनं? आ बाबाला का चांगलंच वाटणार सगळं. रात्री आमच्या ह्यांनी ना लेझिम खेळून आलेत, ह्यांना म्हटलं मी क्लिप काढून आणा, काय केलं काम आहेत. केला व्हिडिओ तुम्ही लेझिमचा? <laughs> हा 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 दोन्ही पर्या बघायला गेल्या, त्या मोठी परी छोटी परी. बारा वाजता आली सई, झोपायला साडेबारा वाजले, परत उठली साडेपाचला. छान आकार सेम टू सेम आले का नाही? थांबा दाखवूया आपल्या सगळ्यांना, सेम टू सेम आले का नाही मोबाईल मधलं. बघू सोनू ते. ही बघा, ही जी बाई आहे निळ्या कलरची साडी, तर सेम टू सेम मस्त झक्कास छान काढते, मस्त जमलंय का? बारक पलू उचललंय, पलू पलू उचल, पलू पलू मांदल घेऊ नका. <laughs> कणसान चला ना. होय आपल्या भाजीपाला ठेवते ते मिरच्या ते तसलं काय काय. हे बघा मला वाटलंच. तर कसं वाटतं डेकोरेशन हे बी सांगा. सईची रांगोळी पूर्ण झाली की ती बी दाखव. आणि जेव्हा आपण आनंदाना समया घेतो आणि जेव्हा आपण लावतो त्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर माझ्याच पसंतीनं अशा दोन समया मला आणि माझ्या नणंदबाईला मी सेम टू सेम घेतलेलं. तर त्यांची घराची पूजा होती ना, त्यांच्या निमित्तानं मला सुद्धा मी समया घेतल्या. समय कशा आहेत हे पण सांगा. आणि इथं बाबांचं कौतुक लेकीला. होय बाबा. तर सई आहे ना तिची आले रांगोळी इथंवर. तर डोळ्याचा सेप कसा द्यायचा बाबा सांगतायत खालीच.
नाही, हे बरोबर आहे का म्हणलं असं?
म्हणजे तिला भुईचा आकार सांगा. भुयामध्ये पण बरंच आहे, त्यावर रागाचे भुया असतात, हसणारी भुया असतात.
बरोबर आहे.
आणि दोन डेकोरेशनचे हार महाराजांच्या भोवतीने असं मी थोडंसं लावून घेतलंय. चला मी जाते माझ्या कामाला, बरंच असं काम आहे मला आता. मस्त काढले लेकरांना. लागलीच सकाळची सगळी कपडे सुद्धा धुवून घेतले, स्वयंपाकाला मोकळं होतंय. काढू पाणी आहे.
ह्यात काढले की जरा काढू पाणी आहे मग.
मी तर गुळ फोडते आता.
हे शिजलाय की शिजलाय की
हा. हं. जास्त काढले येऊ नये आमटी असू दे संध्याकाळी.
हे काय संध्याकाळच्याला होते आमटी.
हां.
चला येवणी काढून घेते. सईबाईचं इथवर आलंय. रांगोळी काढते का रांगोळीत बसल्या का माहित. <laughs> काढ काढ. चुलीवरती शिजवण्याचा फायदा, एकदम गीर शिजलंय. आणि आमच्या आईचं खोकला जे आहे ते वैसाच आहे, कितीही दवाखाने केले तरी काय कमी येईना. आईचं चाललंय गुळ फोडायचं. आणि आज वातावरण बोललं तर भरपूर ऊन आहे, सकाळचे आठच वाजलेत, ऊन भरपूर आहे. गुळ चांगला आहे, मऊ आहे मऊ आहे,
गुळ मग ना ही सेंद्रिय कसला गुळ आहे.
सेंद्रिय सेंद्रिय काळा गुळ.
हा. गोड
ते पिवळ्या गुळाचं काय करताय, पोळ्या देखण्या होत्या त्या, खरं चव लागत नाही ते.
चव नाही ना.
तर चला हे डाळ मी टाकून घेते आता. पातेल्यात पातेल करून घेतले कोरडं.
ते म्हणले
तिला सांगितलं एक सणाला तू काढायचं एक सणाला, म्हणून गप बसले परे, नाही तर दोघीची भांडणं होती ती.
तसंच करे पाहिजे बाय.
तिनं पण छान काढते, हिनं पण छान काढते, असा प्रश्न आहे. कधी लागले? साडेपाचला, आठ वाजले आता आई. लय उशीर लाग लय उशीर लागते बाई.
त्याला चार उठायचे चार. मग
तरी बाहेरच्या रांगोळ्या मी काढल्या. बस की बस बस, लय होईल व लय होईल, बस बस.
मग बस का? हं? नाही अर्धा चमचा पाणी.
आ अजून घालताय काय
हे करा गुळवणी करा दुधाला हे नका.
गुळवणी? आमटीला वल्ल खोबरं चांगलं लागतंय. कांदा आणू काय? कांदे दोन कांदा,
दोन नाही दोन तीन.
दोन कांदा एक टमाटर.
हम्म.
तर आणि आमटीला ना असं चुलीमध्ये टमाटर कांदा मस्तपैकी भाजून घेतोय आणि वल्ल खोबरं आणि लसूण तर आईचं सोललेलंच असतंय, त्यामुळं मला एक गडबडीत फायदा होतोय बरं का. तर आईंचं तिथं खरंच मदत बऱ्यापैकी नाही लई होतीये. देवपूजा करायला दोन तास लागतात की, देवपूजा करायला दोन तास गेले की दोन तास, तोपर्यंत डाळ शिजली.
हम्म. हम्म.
तोच तर आईने बसून जाळ घालतात. आणि ती जी जुनीवाली चूल आहे ना ती चूल काढली आईने बघा तिथं ठेवली. आणि जी नवीवाली चूल आहे ती म्हणजे लसूण खोबऱ्याची पण तयार करून घेते. आणखीन कणिक मळायचंय, भजीचं पीठ मळायचंय. तर सगळ्यांसाठी आणखीन चहा करते, बरं पडते. कसं शिंकतंय बघ बारकं बाळ आमचं, हा शिंकतंय कसं बघ शिंकतंय. चला तर पटापटा पटापटा सगळी कामं करून घेतो. तर सईची रांगोळी आले इथं मस्त. सोनू सेम टू सेम आले.
हा.
तिथं डोळा राहिले का?
हा, डोळा आणि टिकली.
फिनिशिंग टिकली डोळा फिनिशिंग बॉर्डर एकदम व्यवस्थित करा, थर जाड दे, छान दिसतंय.
हा. हा.
तर आपली सई रांगोळी कशी काढली हे सांगा बरं का, अजून काम चालू आहे. साठी ओलं खोबरं लसूण आलं टाकले. आई हाय असं टाका, ह्यात बारीक होते कांदा.
हा?
हाय असं टाका, बारीक होते कांदा.
टमाटर होते की, हां टाका, ती पण ती पण टाका की, टाका, काय होत नाही.
बाज बाजूला नो.
तर असं आता बारीक करून चुलीवरती आता करून घेते आमटी. कटाची आमटी डायरेक्ट ह्याच पातेल्यात फोडणी टाकणार आहे बरं का मी. तर हे बघा, तर हे असं मसाला, काळं मसाला, परत धना पावडर आणि लाल तिखट, तेल. तर तेल आपलं चकली तळलेलं आहे ना. आणि जे काय मसाला तयार केले तर दोन टमॅटो, दोन कांदे चुलीत घातलेले, परत खोबरं, लसूण, आलं, ह्याची फोडणी डायरेक्ट ह्यात जाणार. मसाला एक नंबर. तर मस्तपैकी तेल सुटोस तर वापरून मग आपल्या आमटीमध्ये करणार मिक्स. तर सईची रांगोळी कंप्लीट झाली आहे. खाली काय लिहिली तू? शुभ शुभ गौराई. वाव, सईबाईंची एकदा झाली रांगोळी. माझं काम तेवढं ला वाटतंय, पोळ्या करायच्या अगोदर एवढं काढावं लागतंय. हा मस्त.
त्याच्यावर त्यांच्या ह्याच्यात मध्ये गेली नसेल कोणाची.
नाही नाही <laughs> माझा एक लय अट्टास असतोय बघा मामा.
हा हम्म.
मग मी आठ दहा दिवस तयारी करते, मग होतंय. मामा म्हणते ते एवढं तयारी कोण करते का? तर फक्त लाइटिंग थोडंसं बंद केले, गरम होईल ना सगळं. आणि आपल्या समय आम्ही चालूच ठेवले. आणि सईची रांगोळी, सईची रांगोळी कशी आले मामा?
हा हा.
सईची रांगोळी, सईची रांगोळी आले का आई?
छान छान आहे, एक
गौराई काढले.
आले का चांगले?
एकदम छान.
छान वाटलं ना? तीन तास लागले, साडे नऊ वाजले, सकाळचं साडेपाच ला बसल्या, साडेपाच ला,
साडेसातला बसून.
साडेपाच.
हा
हा तर हे बघा सईची रांगोळी फायनली झाली तयार, मस्तच काढले.
शुभ गौराई.
शुभ गौराई.
हिचं मंगळसूत्र कुठे गेलं?
हाय की मंगळसूत्र.
काय पोरींच्या ड्रॉइंग चांगलं आहे. हा.
ती बारकोई तसंच काढते बघून.
आपल्या अगदी शेजारचं घर आहे ना, तिथल्या महालक्ष्मी बघायला गेले तर आई वगैरे ताई बघून आलेल्या. म्हटलं चला मी पण थोडंसं बघून यावं. सईपरी गेले ते रांगोळी काढायला, त्यांच्यात सुद्धा रांगोळी दाखवायचं तुम्हाला लक्षातच नाही, खरं दाखवायला गेले ते रांगोळी. आणि चला म्हटलं आपलं महालक्ष्मी पण बघणं होईल, तर काही हरकत नाही. सईपरी तिथे पण रांगोळी काढून आलेल्या, तिथून आले आणि आपल्या महालक्ष्मीच्या नैवेद्याची तयारी करते. आणि एकदा महालक्ष्मी जेवल्या की आरती वगैरे करून आपल्या जेवायला का नाही म्हणजे काही हरकत नसते. तर आमच्या इथे पाच पोळ्या, भात, आमटी, भजी, कुरडी पापडी, भात, तूप असं असतं बरं का. तर ज्याची त्याची गावची पद्धत तुम्हाला मी आधीच म्हटलेले होते. जसं माझ्या माहेरी आहे इथं असावं असं काही नाही, आणि इथं जसं आहे माहेरी माहेर तिथं तसं असावं असं काही नाही. ज्या त्या भागाची पद्धत असते आणि आई सुरुवातीपासून जसं करतात आम्ही आईंचं बघून तसंच करतो बरं का. अजिबात आम्ही वेगळं पद्धत काही करायला मी जात नाही. तर दुसरीकडे गेले महालक्ष्मी बघायला, अगदी आमच्या घरा शेजारीच आहे. तर ह्यांची आरास बघा, खूप छान असं आरास झालेली आहे. हे बघा, प्रत्येक जण काय तर काय ठेवायचं नवीन नवीन प्रयत्न करत असतो आणि कोणाला हौस नसते की आपल्या महालक्ष्मी चांगल्या दिसावं. तर साड्या वगैरे बघा किती सुंदर सुरेख असं नेसव.
हे बघा, तर आज मला पिल्लू हेअरस्टाईल करते म्हणते तिच्यासारखी. तुझी हेअरस्टाईल दाखव पहिले.
अशी तर अशी हेअरस्टाईल करते म्हणते बघू. आणि मी वेअर केलेली आहे रक्षाबंधनची साडी आणि ब्लाऊज शिवलेला मागच्या आठवड्यात, तर मी तुम्हाला दाखवेन. तर आधी हिच्याकडनं वेणी घालून घेते. तर कशी काय हेअरस्टाईल करते माहीत नाही, छोट्या छोट्या क्लिपा माझ्या हातात देऊन ठेवल्या. चला विचारल्यानंतरच दाखवते मी तुम्हाला. महालक्ष्मीचा पसारा ना सगळीकडे घरात सगळं पसाराच पसारा झालाय, काही हरकत नाही, सणावारला इतकं होतंच बरं का. तर इथं परिबाईचं चाललंय हेअरस्टाईल करणं, तर बऱ्यापैकी बरं घातलंय. तर काय काय करते देव जाण. आत्ता आलं बघ व्यवस्थित. हे पिन पाहिजे का? तर कसं विचारलंय माझ्या लेकीनं हे मात्र नक्की सांगा. इथं कुठे केस नाही निघालं ना? हम्म नाही ना? आता पाठीमागचा लोक पूस दाखव. आलं?
थांबा.
अजून काय? अजून पिना
हा.
छान दिसतंय ना?
हो.
काय काय केलंस? काय काय केलंस? हा समोरून छान दिसतंय.
छान दिसते. हा.
तर हे बघा परीनं केले हेअरस्टाईल. तर घरात सगळेच होते ना, तर मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं बोलायला, म्हणून मी आले आता बाहेर. मामा वगैरे सगळे तिथंच आहेत. एरवी असं काय नाही वाटत, पण म्हटलं आता परीने इतकी छान हेअरस्टाईल केले तर हेअरस्टाईल दाखवावे. तर कशी हेअर आणि ही रक्षाबंधनची साडी आणि साडी आणि ब्लाऊज एकत्र कधीही छानच दिसतो. म्हणजे त्या साडीवरचा ब्लाऊज जर घातला तर नटून थटून चाललोय आम्ही महालक्ष्म्या बघायला. चला म्हटलं एक दोन तरी महालक्ष्म्या बघावं. तर संध्याकाळचे वाजत बरोबर पाच वाजत आले. तर आता किती बघणं होतं किती नाही माहीत नाही. जर आपल्या घरी कोण आलं ते पण फिसकटून जाते. हा सकाळपासून एक दोन जर येऊन गेले हल हळदी कुंकवाला. आता ह्यांनी पण आलेत. गॅस संपलाय ना, गॅसची सोय करायला ह्यांनी गेले होते. आली का गाडी वा? नाही संपला. <laughs> हाय. आणि तिथं आई ठेवले सगळ्यांसाठी चहा, तर चहा घेऊन आम्ही जातो सगळेच. तर चला,
आम्ही चाललो होतो महालक्ष्मी बघण्यासाठी, तयार होऊन चाललोच होतो. तोवर पलीकडच्या आत्या आणि माझ्या चुलत सासूबाई परत जावा बघायला आल्या महालक्ष्मी. म्हटलं आधी त्यांचं हळदी कुंकू करून घ्यावं, शेवटी आपल्या महालक्ष्मी बघायला आलेल्या आहेत, त्यामुळं का नाही थोडंसं मी थांबलेच, हळदी कुंकू केलं आणि परत त्यांच्या महालक्ष्मी बघून झाल्यानंतर आईबरोबर त्या गप्पा मारत बसल्या आणि नंतर मी पण गेले दुसरीकडे महालक्ष्मी बघायला. तर हे बघा, तर मळ्यामध्ये आम्ही गेलेलो महालक्ष्मी बघायला, तर ह्यांनी पण बघा किती सुंदर असं महालक्ष्मी बसवलेलं आहे. झुंबर वगैरे आहेत, फराळीचं भरपूर आहे आणि जे काही आपल्या घरात खेळणी वगैरे महालक्ष्मीसाठी आहे का ते सगळं असं ठेवून घेतलेलं आहे. तर असे बरेच एक चार पाच सहा तरी आजच्या मी महालक्ष्मी बघितलेलं आहेत बरं का. आणि ज्यांच्या घरी महालक्ष्मी नाही फक्त त्यांचा गणपती आहे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे बरं का. तर सगळी आमची मोठी भावकी आहे. तर जेव्हा आम्ही सुखाचारला आमचे जावा जाऊ दीर वगैरे आम्ही सगळे मिळून गेलतो ना त्यांच्या घरी असे बघा आम्हाला भरपूर असं फराळाचं खायला दिलेलं होतं. मला सगळ्यात जर आवडलं कळीचं लाडू, कारण की इतकी सुंदर कळी पडली होती, खूप सुंदर. आणि त्यांच्याच घरावरती बघा किती सुगरणी, काय ती खोपटे बघून मला ना म्हणजे विश्वासच बसेना की इतकी सुगरणी आहे. तर आम्ही ह्या ना घरट्याला सुगरणी असं म्हणतो. प्रचंड अशी सुगरणी आहेत. मी तर म्हणते ह्या पक्ष्यांचा किलकिलाट कालवा किती नाही येत असेल, खास करून सकाळ सकाळी फ्रेश वाटत असेल बरं का पक्ष्यांच्या कालव्याने. मी तर म्हणते नशीबवान आहेत की इतक्या त्यांच्या इथे सुगरणी आलेले आहेत. तर लगेच दुसरीकडे गेलेलो आहे, तिथं पण महालक्ष्मीचं छानपैकी असं दर्शन घेतलं. दिवस खूप छान असा गेला. तर चला आमच्या इकडे कशा महालक्ष्मी असतात तर तुम्ही बघा आता प्रत्यक्ष, आणि तुमच्याकडे पण असेच असतात का हे मला सांगा. खेळणी ठेवायची पद्धत म्हणा, फराळी ठेवण्याची पद्धत, मकर गणपती बरोबर मध्यभागी असतो का महालक्ष्मीच्या, अशा बरेच काही गोष्टी तुमच्याकडे जरा वेगळ्या असेल तर तुम्ही मला शेअर करू शकता. बऱ्याच अशा महालक्ष्मी बघून झाल्यानंतर माझ्या सख्या तुला सासूबाईंच्या घरी बघायला गेलो महालक्ष्मी, तिथलं सुद्धा आरास एक नंबर असं होतं बरं का. तर खूप छान असं डेकोरेशन झालेलं. सरसाई परी मोठ्यांच्या नमस्कार करतात, हे एक चांगलंच आहे बरं का. बोरी दिवसभर वाकत होत्या, जिथं जिथं आम्ही जात होतो ना महालक्ष्मी बघायला तेथे तेथे सगळ्यांचा भरभरून असं आशीर्वाद घेतलेला आहे. तर हे शेवटचं महालक्ष्मी आम्ही रात्रीचं साडेआठला बघितलेलं आहे. तर ह्यांचं सुद्धा डेकोरेशन खूप छान होतं. तर आमचा दिवसभरचा असा रुटीन आहे, कसा होता हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.